नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसला पार करून आपण दोन हजार सव्वीसमध्ये जात आहोत आणि या दोन हजार सव्वीसमध्ये आपली भरभराट व्हावी, आपल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात, आपल्याला जे काही पाहिजे ते सर्व आपल्याला मिळावं असं जर का वाटत असेल तर नवीन वर्ष येण्यापूर्वी आपल्या घरात या गोष्टी नक्की करा. त्या कोणत्या तर त्याच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की जो जर का तुम्ही उपयोगात आणला तर दोन हजार सव्वीस तर काय तर येणारे सर्व वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जातील. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नवीन वर्ष येण्यापूर्वी आपल्याला काय करायचे आहे तर आपल्या घरामध्ये लागलेले जाळं जळमटं दूर करायचे आहेत. कातणीचे जे जाळे असतात जे आपल्या घराला लागलेले असतात त्यामुळे आपल्या प्रगतीमध्ये बाधा येतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये स्वच्छता करायची आहे, हे जाळं जळमटं दूर काढायचे आहे, जेणेकरून आपल्या सर्व अडथळ्यांना पार करून आपल्याला एक भविष्याचा नवीन मार्ग मिळेल. त्याचप्रमाणे आपल्या घरामधील भंगार सामान जे आहे ते आपल्याला आपल्या घरापासून दूर करायचे आहे, भंगारवाल्याला देऊन टाकायचे आहे. बऱ्याच स्त्रियांना किंवा पुरुषांना अशी सवय असते की आपल्या घरामध्ये भंगार सामान ते जमा करून ठेवतात, कारण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होतात. अशी कोणतीच गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडत नाही की ज्यामध्ये कोणताही प्रश्न पडणार नाही. म्हणजे काही ना काही आपल्या आयुष्यामध्ये उलथापालट ही चालूच राहते. कोणतंही काम करायला सुरुवात केली तर अडथळ्यांनी त्याच्यामध्ये सुरुवात केलीच पाहिजे असंच ते आपल्यासोबत आयुष्यामध्ये घडत राहतं. म्हणून या गोष्टी कायम दूर करा. तुम्हाला एक अजून एक उपाय काय करायचा आहे की तुमच्या घरामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर लावायचा आहे. कापूर लावण्याने काय होतं की तुमच्या घरामध्ये सकारात्मकता वास करते, तुमच्या घरातील नकारात्मकता घरापासून दूर जाते आणि सकारात्मक शक्ती ज्या असतात म्हणजे जे व्हायब्रेशन असतात ते तुमच्या घरामध्ये यायला सुरुवात होते. म्हणजे बोलताना सुद्धा तुमच्या घरामध्ये चांगल्याच गोष्टी घडतील, वादविवाद टळतील. त्याचप्रमाणे जर का तुमच्या घरामध्ये मतभेद असतील किंवा घरातले एकमेकांशी पटत नसेल तर याच कापुरामुळे त्या गोष्टी सहज शक्य होतात की जेणेकरून घरातील सगळे लोक सुखासमाधानाने एकत्र नांदायला सुरुवात करतात. त्याचप्रमाणे घराचा मुख्य दरवाजा असतो तो स्वच्छ करायचा असतो, कारण अनेकांच्या घरामध्ये मुख्य दरवाजाला जाळं लागलेलं असतं. आजही जुन्या पुराण्या काळातलं किंवा खूप जुनं झालेलं तोरण त्या दरवाजावर लटकलेलं असतं. यासाठी एक साधा सोपा उपाय सांगू का की तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराजवळ आंब्याचे झाड असेल तर दर गुरुवारी तुम्हाला आंब्याचे तोरण तुमच्या घराला करून लावायचे आहे. आपण दसऱ्याला दिवाळीला ते तोरण लावत असतो, पण जर का तुम्ही दर गुरुवारी आंब्याचे तोरण तुमच्या दाराला लावायची सुरुवात केली तर मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडतो. तर करून तर बघा आणि मग कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा की तुमच्या आयुष्यामध्ये कोणता बदल हा घडला. त्याचप्रमाणे उंबरठ्यावर हळदीचे लेपर आपण जे गुरुवारी करतो ते एक दिवसाआड जर का केले तरीही काही हरकत नाही. नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचारांची माणसं, नकारात्मक विचारांची आजूबाजूचे जे लोक आहेत ते आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. म्हणजे ते तर येतील पण आपल्या घरामध्ये आल्यानंतर वाईट विचार ते करू शकणार नाहीत आणि बोलूनसुद्धा आपल्या घरामध्ये दाखवू शकणार नाहीत. त्याचप्रमाणे रोज तुळशीची पूजा हे करायची आहे, जेणेकरून तुळशी मातेसोबत माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर राहील. कारण असं म्हणतात की ज्याही घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते त्या घरावर श्रीकृष्णांचा आशीर्वाद असतो आणि ज्या घरामध्ये श्रीकृष्णांचा वास असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी असते असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे अनेकांच्या घरामध्ये देवाचा फोटो असतो, जी फ्रेम असते तुटलेली असते, काच खंडित झालेला असतो, पण फोटो हा वर्षानुवर्षापासून चालत आलेला असल्यामुळे आपण तो टाकून देऊ शकत नाही. मग फोटो न टाकता तुम्हाला त्या फोटोची नवीन फ्रेम करून आणायची आहे आणि तो फोटो आपल्या देवघरामध्ये नवीन प्रमाणे लावायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये कसल्याही प्रकारचे अडथळे येणार नाहीत. कारण असं म्हणतात की जो माणूस देवाची जी फ्रेम आहे तुटले ते बदलू शकत नाही, आपल्या छोट्या छोट्या गोष्टी सांभाळू शकत नाही, तर आयुष्यात प्रगती तरी काय करेल. म्हणून नक्कीच या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये बदलायला सुरुवात करा. त्याचप्रमाणे अनेकांच्या घरामध्ये खंडित झालेली मूर्ती असते, मग त्या मूर्तीचा कधी हात तुटलेला असतो, कधी पाय, तर कधी एखादा त्यांचं शस्त्र असतं जे तुटलेलं असतं, जे फेविक्विकने, फेविकॉलने, सेलोटेपने तुम्ही चिटकून मूर्ती ती देवघरामध्ये ठेवता, जी अतिशय अयोग्य असते. मग तुम्हाला काय करायचं आहे की त्या मूर्तीचे व्यवस्थितपणे विसर्जन करायचे आहे. दही भाताचा नैवेद्य दाखवून आरती करून आम्ही तुमचे विसर्जन करत आहोत, आम्हाला क्षमा करा आणि नवीन मूर्ती तुमच्या ठिकाणी आम्ही विराजमान नक्की करू आणि असं म्हणून त्या मूर्तीला एका वाहत्या प्रवाहामध्ये विसर्जन तुम्हाला करून द्यायचं आहे आणि नवीन मूर्ती आणून त्या नवीन मूर्तीची पूजा अर्चना करून ती मूर्ती तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. नसल्यास नवीन मूर्ती अजून देवघरामध्ये आणून देवघरामध्ये सर्व देवांचा भर पाडू नका. जेवढे देव आहेत तेवढ्याच देवांचा मनापासून आशीर्वाद घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश मिळेल, तुमची भरभराट होईल. अशा प्रकारे या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. सर्वात शेवटी व्हिडिओच्या शेवटी सांगायचा उपाय तो असा की या सर्व गोष्टी तुम्हाला कधी करायच्या आहे तर आवर्जून शनिवारच्या दिवशी या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायच्या आहे. म्हणजे एखादी नवीन गोष्ट आणायची असेल तर ती आणू शकता, किंवा शनिवारच्या दिवशी म्हणजेच भंगारचं सामान तुम्हाला द्यायचं असेल ते तुम्ही या दिवशी देऊ शकता. घरातली खराब झालेली झाडणी असेल ती बाहेर टाकायची असेल तर याच दिवशी तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे जाळं काढायचं असेल तर याच दिवशी तुम्ही घराच्या बाहेर ती कचरा अस्वच्छता आपल्या घराच्या बाहेर याच दिवशी काढू शकता. पण शनिवारच्या दिवशी वेळ नसेल तर आठवड्यातून कुठलाही दिवस तुम्हाला ही गोष्ट करायला हरकत नाही, पण चुकूनही गुरुवारच्या दिवशी ह्या सर्व गोष्टी करू नका, जे जेणेकरून फायदा तर होणारच नाही पण नुकसानच तुमचे मोठ्या प्रमाणामध्ये होईल. गुरुवारच्या दिवशी यातील कोणत्या गोष्टी करू शकता तर दरवाजा उंबरठ्यावर हळदीचे लेपन करू शकता, तुळशीची पूजा करू शकता, घरामध्ये कापूर जाळू शकता, नवीन मूर्ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आणू शकता. पण चुकूनही गुरुवारच्या दिवशी जाळं काढू नये, भंगार सामान घरातून दूर करू नये. म्हणून या सर्व गोष्टी तुम्ही शनिवारी करा, गुरुवारी चुकूनही करू नका. आणि अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.